नमस्कार मित्रांनो, मी परमेश्वर कदम. आपण पाहत आहात ransangharsh digital news media. सुई दोरा हरवला नाही, पण हल्ली तो कोणी मागतही नाही, कारण आजकाल फाटलेली नाती व तुटलेले मन शिवायची गरज कोणालाही वाटत नाही. अशात बार्शी शहर व तालुक्यातील सर्व खेडेवाडी पायाला भिंगरी बांधून फिरणारे दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष सुनीलजी अवघडे सर व संदीप आलाट या दोघांनी आज देवगाव येथील समाजबांधवांना मार्गदर्शन केलेले आहे. गेल्या दोन दिवसापासून दलित महासंघाच्या वतीने बार्शी शहर व तालुका पिंजून काढण्याचे अभिवचन घेतलेले आहे. त्यावेळी सुनीलजी अवघडे व संदीप आलाट यांनी आपले मनोगत व्यक्त करताना, आपण ransangharsh digital news media या चॅनलवरती नवीन असाल तर त्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी त्या चॅनलला आपण फॉलो करायला विसरू नका.
जय भीम, जय भारत. आज देवगाव या ठिकाणी बार्शी शहर तालुका दलित महासंघाच्या वतीनं आज आम्ही इथे देव देवगावमध्ये आलेलो आहोत. काल साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं कालपासून समाज जोडो अभियानाला आम्ही कालपासून सुरुवात केलेली आहे. तर या समाज जोडो अभियानामध्ये तालुक्यातील प्रत्येक गावात, प्रत्येक वाडी वस्तीवरती येऊन समाजातले जे काय प्रश्न आहेत, समाजातल्या प्रश्नाच्या अनुषंगाने त्याची सोडवणूक करण्याच्या दृष्टिकोनातून हा अभियान सुरू केलेला आहे. आपल्या दलित समाजातील जी सगळी लोक आहेत त्यांच्या किरकोळ अडचणी असतील, बाकीच्या शासकीय अडचणी असतील, त्या समजून घेऊन त्यांना न्याय देण्याच्या अनुषंगानं हे समाज जोडो अभियान सुरू आहे. त्याचबरोबर या समाजात ज्या ज्या काही शासकीय योजनांचा अभाव आहे किंवा आतापर्यंत ज्यांना कोणाला शासकीय योजनेचा लाभ मिळाला नाही त्या लोकांपर्यंत शासकीय योजना कशी पोहोचेल, शिक्षणाच्या अनुषंगानं आपल्या समाजातील विद्यार्थी कशी पुढे जातील, आरोग्याच्या दृष्टिकोनातून आपले विद्यार्थी, आपले समाजातील महिला मंडळ, आपले सगळे पुरुष मंडळी यांना आरोग्याच्या दृष्टिकोनातून कसं काय सांगता येईल, त्याचबरोबर श्रद्धा अंधश्रद्धेच्या अनुषंगाने देखील आम्ही प्रबोधन करत आहोत. तर समाज जोडो अभियान हे तळागाळातील आपल्या समाजातील लोकांच्या हिताचं, त्यांच्या दैनंदिन अडचणीचं निराकरण करणारे हे समाज जोडो अभियान आहे. कालपासून सुरू झालेल्या अभियानाला अत्यंत चांगला प्रतिसाद भेटलेला आहे. आज देवगाव येथे देखील सगळेच समाज बांधव आपले इथं उपस्थित आहेत. या ठिकाणी देखील या अभियानाच्या माध्यमातून ज्या काही अडीअडचणी आहेत, ग्रामपंचायत स्तरावरती आहेत, काही पंचायत समिती स्तरावरती आहेत, काही रेशनच्या दुकानाच्या संदर्भातले आहेत, काही जातीच्या दाखल्याच्या संदर्भातले आहेत. तर हे सगळे प्रश्न सोडवण्याच्या अनुषंगाने आपण स्वतः प्रयत्न करतो आहोत. त्याचबरोबर देवगावमधला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, आपल्या समाजाला इथं स्मशानभूमी नाही. त्या स्मशानभूमीच्या संदर्भात देखील मागच्या दहा तारखेला तहसीलदार साहेबांसोबत मिटिंग झाली आणि त्याच्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी दलित स्मशानभूमी नाही त्या प्रत्येक ग्रामपंचायतीला पत्र व्यवहार झालेला आहे. त्यांना तसे सक्त आदेश दिलेले आहेत की त्वरित दलित स्मशानभूमीच्या अनुषंगाने आपण तिथं शेड आणि हे निर्माण करावं. तर अशा पद्धतीचं काम समाजातल्या तळागाळामध्ये जाऊन या समाज जोडो अभियानाच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. त्यामुळं या अभियानाला अत्यंत चांगला प्रतिसाद भेटत आहे. सगळ्याच गावातील लोकांकडून, मायमाऊलीकडून आपल्याला प्रतिसाद मिळत आहे. ज्या योजना आहेत, आताच माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण सारखी योजना शासनाने जाहीर केली, त्या अनुषंगाने देखील आम्ही त्याचं प्रबोधन करत आहोत. त्याचबरोबर शासनानं मुलींसाठी शिक्षण देखील मोफत केलेलं आहे. मेडिकल असेल, इंजिनिअरिंग असेल, I T असेल, तर या संदर्भात देखील आम्ही समाजाला जागृत करत आहोत. तेव्हा अशा पद्धतीचं हे अभियान आहे. समाजातल्या तळागाळातल्या सगळ्या लोकांपर्यंत हे अभियान असून या समाजातील गोरगरिबांच्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी सोडवण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे आणि तो निश्चितपणे आम्ही सोडवणार आहोत. त्याचबरोबर आपल्या समाजातल्या लोकांची पंचायत समिती ठिकाणी आल्यानंतर आर्थिक पिळवणूक केली जाते. तर माझं समाजाला आव्हान आहे की ज्या ठिकाणी ज्या कामासाठी जेवढेच पैसे लागते तेवढेच पैसे द्या, कुठल्याही दलालाला जास्त पैसे देऊ नका. तुमचं माफक दरामध्ये ज्या शासकीय फीमध्ये काम आहे त्याच दरामध्ये तुमचं काम करून दिलं जाईल. अशा प्रकारचे देखील अनुषंगाने आम्ही समाजाला विनंती करीत आहोत, त्यांना प्रबोधन करत आहोत. तेव्हा पुन्हा एकदा देवगावकरांचं आणि समस्त आपल्या समाजाचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय लहुजी.
जय भीम. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या बाबासाहेबांच्या वाक्याला देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले तरी देखील आज आकार येत नाही. त्याचं कारण एक आहे की आपल्या समाजात असलेली अशिक्षिता, अंधश्रद्धा आणि आत्ताच अवघडे सरांनी सांगितल्याप्रमाणे दलित महासंघाचा हेतूच प्रामाणिकपणे हा आहे की समाजातल्या प्रत्येक घटकापर्यंत आम्ही पोचतो आहोत. ज्यावेळेस शासकीय स्तरावर एखादी योजना राबवली जाते ती तळागाळातल्या माता माऊली जे ग्रामस्थ असतात अशिक्षितपणामुळे त्यांच्यापर्यंत ते पोचत नाही, जर पोचली तर ते चुकीच्या पद्धतीनं पोचते. त्यामुळं या समाज जोडो आंदोलनाच्या माध्यमातून आतापर्यंत मला वाटतं हा पहिलाच प्रयोग असेल तालुका स्तरावर किंवा जिल्हा स्तरावर किंवा महाराष्ट्र स्तरावर की आम्ही स्वतःहून वाडी वस्तीवर जाऊन आम्ही या म संख्येचं निरसन करायचा प्रयत्न करतोय. काल आम्ही खांडवीमध्ये होतो. खांडवीमध्ये खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळाला. उपळाई ठोंगेमध्ये चांगला प्रतिसाद मिळाला. त्या ठिकाणी ज्या माता माऊलींनी आम्हाला समस्या सांगितल्या त्या समस्या अशा होत्या की त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आम्हाला घरकुलसाठी जागाच उपलब्ध नाही, गायरान जागा देता येत नाही. त्याच्यानंतर ते न देण्याचा आदेश हा सुप्रीम कोर्टाचा आहे आणि सुप्रीम कोर्टाचा आदेश असल्यामुळे गायरान जमिनी देता येत नाहीत. मात्र त्या दिव आम्ही काल त्या ठिकाणी सांगितलं किंवा दीनदयाल योजना जी आहे, या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक महिलेला, प्रत्येक व्यक्तीला पन्नास हजार रुपये देण्याचं शासनाचं एक नियोजन आहे, प्रोव्हिजन आहे जागा खरेदी करण्यासाठी. आणि त्या अनुषंगानं जर आपण एक वीस पंचवीस पन्नास लोकांची जर एकत्र टीम केली आणि ते प्रस्ताव जर आपण शासनाकडे दिले तर ती मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला तो अनुदान त्याचं मिळू शकतं आणि ते अनुदान घेऊन आपण एकर दोन एकर जागा घेऊन त्या सर्व लोकांना तिथं जागा उपलब्ध होऊ शकते. हे आम्ही स्वतःहून जाऊन आता सध्या सांगतोय. आणि माझी माझं एक आव्हान आहे या ठिकाणी, सर्वांनाच आव्हान आहे की कुणीही लाभापासून वंचित राहू नये. कारण आमचा प्रामाणिक प्रयत्न हाच आहे की मी जसा तावगडे सरांनी सांगितलं, एकही रुपया कोणाला न देता आपल्याला शासनाची योजना कसा आपल्यापर्यंत आणता येतील याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. त्यामुळं सर्वांना विनंती आहे की आपण आमच्यापर्यंत यावं. आम्ही तर तुमच्यापर्यंत आलोय, पण तुमच्या अडीअडचणी समस्या जी काय असतील त्या आम्हाला सांगाव्यात. प्रामाणिकपणे आम्ही ते सोडवण्याचा प्रयत्न करतोय.